अहो या ना लवकर.
अगं आलो आलो. हसायला काय झालं?
जळलं मेलं लक्षण. अहो माझं लुगडं नेसलात की.
हा, अरे लुंगीऐवजी तुझं लुगडंच आलं की. कमाल झाली. तरी म्हटलं शिंच संपत कसं नाही, गुंडाळतोय गुंडाळतोय. अगं मारुतीच्या शब्दासारखं चालूच आहे. मी बसून येतो.
असं दे की बाबा, टॉप दिसते.
हा गाडवे.
आई तू असं कर ना, बाबांची लुंगी नेस ना.
हा
चला चहाटळ कुठल्या, जाऊन तुम्ही बदलून या. पातळ आणि लुंगीतला फरक सुद्धा कळत नाही.
आज 1 एप्रिल, या दिवशी सगळं जग एकमेकांना मूर्ख बनवण्याचा प्रयत्न करतो. एप्रिल फुल. या दिवशी तू आमचं लग्न जुळवलंस.
त्या मूर्खपणाला आता 25 वर्ष झाली.
रेणू, लग्न झाल्यापासून माझं एक स्वप्न तसंच राहिले.
कोणतं?
ह्या वाढदिवशी फक्त आपण दोघांनी दोघांनी हिल स्टेशनवर जायचं आणि तिथं तू नऊवारी नाही हं, 6 वारी साडी नेसायची
शी, मला नाही एवढं सावारी साडी.
एखाद दिवशी ग. आणि केसामध्ये मोठा गजरा माळायचा.
या पिकलेल्या केसात.
मग बिघडलं कुठं? हातामध्ये हात घालून असं मनसोक्त फिरायचं. कर हा करी धरिला शुभांगी.
अहो झोपा आता, घरात 5 आगीच्या गाड्या आहेत, त्यांना योग्य त्या स्टेशनवर पोचवा आणि मग बघू हिल स्टेशन. ऐक
अगं आपल्या लग्नाचा जुबिली वाढदिवस साजरा नाही करायचा.
हा मेल्यानो, पेरूचं रायतं झालं, भजी झाली, आणखी काय करायचं?
पोरींनी प्रेझेंट दिलं, पण तू काय दिलंस मला? काय?
खरंच विसरलेच,
आता कस
चादर ठेवायची विसरले.
पांघरून पांघरून आयुष्यभर आमच्या सर्व इच्छांवर पांघरून.
पुत्रार्थियाचे मनोरथ पूर्ण पुत्र देवनी करावे. परमेश्वरा, असा गोजीरवाणा मुलगा मला होईल का रे?
रेणू, काय गो, कसला विचार करतेस?
आ? मनातली इच्छा मनातच राहिली तर त्याला स्वप्न म्हणतात का हो?
इराण आणि इराक या दोन देशात शांतता नांदावी म्हणून अमेरिका व रशिया हे दोन देश आपलं भांडण विसरून एक झाले आहेत. त्यासाठी शस्त्रसंधी कराराची बोलणी
अरे चोरानो, मग तुमचे बंदुकीचे कारखाने कसे चालणार रे?
जय जयाजी व्यंकटरमणा, दया सागरा परिपूर्णा, परमज्योती प्रकाश गहना, करीतो प्रार्थना श्रवण कीजे.
भारत आणि पाकिस्तान यांच्यातील पाचवा क्रिकेट कसोटी सामना पुन्हा एकदा अनिर्णित अवस्थेत संपला. खुळेवाडीला एका गायीला 3 फुटाचे वासरू झाले असून बाळ बाळंतीण सुखरूप आहे.
जननी परिपाळिले, पित्या परित्वा सांभाळिले, सकळ संकटापासून रक्षिले, पूर्ण दिदले प्रेम सुख.
काश्मीर येथे एक प्रवासी बस 300 फूट दरीत कोसळली.
तुमचं हे पेपर वाचणं आणि रेडिओ ऐकणं बंद करा आणि आंघोळीला जा बघू.
कुणालाही दुखापत झालेली नाही.
अगं पण तू काय
हे अलौकिक जरी मानावे तरी जगद हे सृजले आघवे, जनक जननी पण स्वभावे सहज आले अंगासी.
हे वर्ष पुन्हा एकदा महिला वर्ष म्हणून घोषित करण्यात आलं आहे. या बातम्या तुम्हाला आकाशवाणीवरून.
काय करतोस कमल?
जीवनाचा प्रेमासाठी भक्त रक्षिले संकटी,
बाबा तुम्ही आंघोळीला जा, मला सतार ऐकायची.
अगं बातम्या महत्वाच्या आहेत.
भजनासाठी भक्तांच्या आता परिसावी विज्ञापना. कमल, दूध तापलं असेल तर चहाचा आदन ठेव. हा टॉवेल. कृपाळुवा लक्ष्मी रमणा.
मज घालून गर्भाधान आलो लिखत रचना दाखवली दाढी पहिल्यांदा हसून को कार्टे गाढवे.
ए कमाताई, भुक्कड सतार काय ऐकते? मला किशोरचं गाणं ऐकायचंय.
अगं पण मला सतार ऐकायची आहे, मला सतार ऐकायची आहे.
मला किशोरचं गाणं ऐकायचंय. मला किशोरचं गाणं ऐकायचंय.
अगं पण अगं अगं पण ए लिले, सतारच राहू दे ग.
मेरे सपनों की रानी कब आएगी तू.
या रिदमवर एक्सरसाइज करायला छान मूड लागतो बघ.
असू दे असू दे, मोठी आली एक्सरसाइज करणारी. किशोर.
सतार सोड बघू, मला रेडिओ लावायचं.
आई आई आई, मला माझा ब्रशच सापडत नाहीये.
शैले गाढवे, तुला तुझा ब्रश शोधता येत नाही? हा
म्हणे माझा ब्रश सापडत नाही.
पुत्राचे सहस्र अपराध, माता कायम आणि तयाचा खेद, तेवी तू कृपाळू गोविंद, माय बाप मजलागी.
कुटुंब सुखी होण्यासाठी 2 किंवा 3 मुले पुरेत. त्यासाठी तांबी किंवा निरोध वापरा.
ए कमाताई कमाताई, आई बाबांनी रेडिओचं ऐकलं नाही ते बरं झालं ना ग?
का ग?
नाही तर मी आणि लिलूताई जन्माला चालत असतो.
रेडिओ बंद करा, रेडिओ बंद करा.
अहो पण का?
मी सांगतो बंद करा, करा तो.
मी सांगतो म्हणून रेडिओ बंद करा.
चहा पाहिलं? कमीला सांगितलं होता चहा करायला, उभी राहिली महाराणीसारखी.
नीलाने केला म्हणून काय बिघडलं? मी नाही का दिवसभर ऑफिसमध्ये नोकरी करून दमत?
मी ही नोकरीच करते, हिच्यासारखी स्टेनोची नसली तरी नृत्य शिक्षिकेची. नीलासारखी दिवसभर बसून राहत नाही.
हो ना.
Yeah, I will see in the matter. Okay, okay.
Yes sir.
Oh, you are welcome, Miss Avadhoot. Be seated, please.
मला का बोलवलं तुम्ही सर?
हे सर मास्तर वगैरे नको बुवा, नुसतं अरविंद म्हटलं तरी चालेल. कसं?
असं कसं सर, आपण या फर्मचे मॅनेजर.
It's all right.
मिस अवधूत, आपण आता मूळ मुद्द्याकडे वळूया.
हा.
<laughs> हा, main thing is this, you know, माझी पीए मिस सबनीस.
मुद्दा? हा. सुप्रिया?
नाही, नुसतीच प्रिया, लग्न करून चालल्यात.
ओ I see.
हा, त्यांच्या जागी I mean you will be my PA.
Me?
Yes, असं मी सजेस्ट केलंय मी GM कडे.
ओ अच्छा.
<laughs> Understand?
Yes, it's very nice of you.
By the way, तुम्ही नक्कीच मिस आहात ना?
काय
तुमची ज्येष्ठ कन्या आम्हाला पसंत आहे, तरी पण तिचे इतके वय झालं तरी अद्याप लग्न.
थांबलात का बाबा? वाचा ना पुढे. इतकं वय वाढलं तरी लग्न का झालं नाही या शंकेमुळे आम्ही नकार देत आहोत, असंच ना?
कमल,
अगं आई, हा काही पहिला नकार नाहीये, 14वा किंवा 15वा तरी असेल.
सांगितलेलं सगळं लक्षात आहे ना?
हो,
पुन्हा एकदा सांगतो, विसरायला नको.
बरोबर.
तिचं नाव कमल.
हा
ती बस स्टॉपवर आली की तिची पर्स चोरायची.
हा,
मग ती ओरडेल, चोर चोर चोर.
कोण चोर, कोण चोर, कुठं आहे चोर?
हा, लहान आहे, तुला काय करायचं?
हा तिच्यामुळे.
मग ती ओरडल चोर चोर.
हा, पळून जाणार, पकडणार, देणार, घेणार.
हा, मग मी पळून जाणार. हा, मग तुम्ही मला पकडणार, दोन रट्टे देणार, ती पर्स घेणार आणि तिला देणार.
तू कशाला देतो, मी देणार. मग आमची लाईन क्लिअर होणार. आम्ही बसमध्ये बाजूला बसून जाणार. नको, कंडक्टर म्हणेल खाली एक आओ, बाकी का पिछे से आओ. मग बोंबललं ना सगळं.
हो, फालतू बात नको, कामाचं बोला.
नको. हो काय?
माझे पैसे.
हा, पैसे पैसे द्यायला पाहिजेत काम करणार म्हणजे.
हा,
हे पर चोरण्याचे 10 रुपये.
परत करण्याचे 20 रुपये.
20 रुपये घेतात. हा बरोबर, ते 20 रुपये.
आम्ही फुकट मार खाणार तो, त्याचे 30 रुपये.
मार खायचे 30 रुपये म्हणजे काय?
हो मग
पोलीस मारतात तसं मी तुम्हाला मारणार नाही, मी आजच्या मारणार, आजच्या मारणार.
हे घ्या, चाललो.
हा मग घ्या ना लगेच. रागवता काय? हल्ली चोर फार रागवतात बुवा. 30 रुपये. पण मी सांगितलेलं सगळं नीट लक्षात आहे ना?
हो,
नाहीतर गंमत काय व्हायची म्हणजे बस यायच्यात पर चोरा, नाहीतर कमल यायच्यात बस चोराल.
हसू.
हसा ना, हसा.
40 रुपये
कशाला हसताय? वाईट हसणं वाईट, शरीराला वाईट. आली बस नाही हो, कमल आली.
बस.
अहो बघताय काय, कामाला जा.
अबे चोर, तेरा बाप आ गया. अरे, अरे, हळू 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 पड ना.
30 रुपये संपले.
संपले काय? काय चोऱ्या करतोस? पोरींच्या पर्स चोरतोस? ही पर्स. Thank you म्हणा ना.
मी कशाबद्दल?
ते लिचूम लिचूम.
ही पर्स माझी नाहीये, यांची. Thank you.
उगाच मी त्या चोराला बदललं.
किती चांगले आहात तुम्ही. अशी माणसं हल्ली मिळत नाही. किती छान आहात तुम्ही.
हो, मग त्याला सांगा ना.
खरंच. गोड.
60 रुपये फुकट गेले माझे.
काय?
हे नाही बाबा, धावा पोलीस.
किती छान आहात तुम्ही.
मी खरंच सांगतो, आम्ही अजिबात चोरी सोडून दिली आहे. यांनी सांगितलं म्हणून करायला लागली मला.
यांनी?
आता तरी सोडा ना. काय चिक्की बाई आहे चप्पल ते बाबा.
हाय लैला.
लिले, हा बियेतला चिकना सारखा तुला लोणी लावत असतो. हा थांब, त्याच्या लोण्याचं तूप बनवते. ए मिस्टर, काय नाव आहे तुमचं?
<laughs> तुम्ही मिस लैला तर मी मिस्टर मजनू. <laughs>
हे बघा, माझ्या वाट्याला जाऊ नका हा, नाहीतर मी
काय करणार? सरांना सांगणार.
पोलिसात कंप्लेंट करू. रोड साईड रोमियोस कुठले?
अहो मिस जुलिएट, द्या पोलिसात कंप्लेंट द्या, म्हणजे पेपरमध्ये छान बातमी येईल की जज बांदेकरांच्या मुलाला पोलिसांनी पकडला. <laughs> हा, चला चला.
सर, ही पत्र टाईप करून आणली आहेत.
गुड.
त्यावर सह्या करा, म्हणजे मला पोस्ट करता येतील.
Not necessary. हे बघा मिस कमल, आता आपल्याला हॉटेल दिग्विजयमध्ये एक मोठी बिझनेस अपॉइंटमेंट आहे आणि तुम्हाला माझ्या बरोबर यायला हवं, माझी पीए म्हणून.
पण सर, मला नाही येता येणार.
हे बघा, नाही म्हणू नका, नाही म्हणू नका. तुमच्या प्रॉस्पेक्टच्या तुम्हीच येऊ नका. <laughs>
पण सर, मला घरी जायला उशीर होईल. माझी आई वाट बघत असेल.
अरे मग फोन करा.
माझ्या घरी फोन नाहीये.
अरे मग वडिलांच्या दुकानात फोन करा, मैत्रिणीकडे करा, तुमच्या शेजारी करा, पोलीस चौकीत करा, कुठेही करा. बोला बोला, नंबर बोला.
माझ्या बहिणीला करते.
हो हो, मी सांगतो. हो. अहो अहो, मी अवधूत. तुमच्या बहिणीचा फोन होता.
हे बघा, वाटेल त्या बातावरून माझ्याशी बोलण्याचा प्रयत्न करू नका. फुटा आता. म्हणजे बहिणीचा फोन आला होता. चला ग.
अहो अहो, खरंच तुमच्या बहिणीला आज ओव्हर टाइम आहे हो.
अरविंद साहेब, ही तुमची लकी रूम नंबर 6 ची किल्ली.
Thank you.
Shekhar साहेब बाहेर गेलेत, येतीलच एवढे.
ठीक आहे, शेखर साहेब आले की त्यांना पाठवून दे.
हो.
चला.
सर, तुमचे फर्नांडिस साहेब कधी येणार आहेत?
अरे येतील ना, फर्नांडिस येणार आहे, त्यांची पीए मिस बेला ती सुद्धा येणार आहे.
हे बघ, थोड्या वेळाने रूम नंबर 6 मध्ये नेहमी सारखा फोन करायचा की फर्नांडिस साहेब येणार नाहीत म्हणून. काय
तोपर्यंत तू हे ड्रिंक घे ना.
शी, मी हे घेत नाही.
अगं घेऊन तर बघ.
सर, तुम्ही जर मला आग्रह करणार असाल ना तर मी इथून निघून जाईन.
हा? ओ सॉरी सॉरी. अरे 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 अरे, बिझनेस मध्ये सगळं करावं लागतं, इतका गुस्सा बरा नाही. Relax relax relax. हे बघ, तुला ड्रिंक नकोय ना?
नाही.
मग तुला ज्यूस मागवतो.
पण सर मला
ज्यूस चांगलं असतं. घे तू, ज्यूस चांगलं असतं. थांब जरा. Hello receptionist. अरे क्विक सर्व्हिस. हा, quick service. Yes, come in. अरे अरे कोण? Shekhar.
Oh hello sir, how you?
Sir काय सर, कमान कमान दोस्त, ये तुझी ओळख करून देतो. बर का, हे शेखर या हॉटेलचे मॅनेजर, माझा खास दोस्त आहे. आणि शेखर ही माझी PA miss Kamal.
Oh, how do do?
Kamal Digambar Avadhoot, Namaste.
नमस्ते. तरीच वेटर म्हणत होता मगाशी, मेथीची जुडी, दुर्वांची जुडी वगैरे.
काय ते? काय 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 कसली जोडी?
हा, काय नाही काय नाही काय नाही. तुझ्या या 6 नंबर मध्ये तुला काही प्रॉब्लेम?
प्रॉब्लेम प्रॉब्लेम म्हणजे काय शेखर, माझी पीए आहे ना, ती ड्रिंक घेत नाहीये.
हा हा, व्हेरी गुड, चांगलं आहे.
काय चांगलंय? ज्यूस पाठवून दे त्यांच्यासाठी.
ज्यूस हा
चांगलं. शेखर, जीन टाकून पाठव.
हा, जीन?
Yes, strong.
Arvind, ही मुलगी तशी वाटत नाही.
काय अरे छोडो यार.
अरे पण अरविंद,
हे बघ मित्रा मैत्रेया, तू तुझं काम कर. हवं तर वेटर बरोबर तुलाही टीप देतो.
अरविंद.
जा. गो. हॅलो.
हॅलो, मी फर्नांडिस बोलतोय.
अरे कोण, फर्नांडिस साहेब? अरे मी तुमचीच वाट बघतोय. हा बोला काय? अच्छा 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 अच्छा, म्हणजे तुमचा विमान दिल्लीहून यायला उशीर झाला काय? अच्छा, इथे यायला उशीर होणार आहे. किती तास? 2 तास? छे छे, अहो 2 तास इथं थांबणं कसं शक्य आहे आम्हाला? नाही म्हणजे माझी पीए. काय 10 लाखाचं कॉन्ट्रॅक्ट कॅन्सल? नाही नाही फर्नांडिस साहेब, आम्ही थांबतो.
पण मी थांबणार नाही.
ज्यूस.
प्लीज थांबा.
पण सर,
ज्यूस आणलास का रे? चांगला आहे ना?
होय साहेब, अगदी स्पेशल आहे.
हा, हे बघ कमल, प्लीज आपण तासभर वाट बघू, नंतर निघून जाऊ.
हा
तोपर्यंत तू हे ज्यूस घे. घे ना.
साहेब, या रजिस्टरवर सही करा.
बघू. सही. जात
साहेब.
नंतर निघ आता, जा. निघ.
साहेब, ही सही मिस्टर अँड मिसेस अरविंद. साहेब, या मिसेस 35व्या की 36व्या?
चुप रे, वाय यात.
सर, हे हे सरबत घेतल्यापासून मला कसंच होते.
कमल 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 कमल, बैस बैस बघू, बैस बघू इथं. बैस बैस. आम्हा बरं वाटेल तुला, डोकं चेपतो. हा,
नको, तुम्ही माझी अशी सेवा करू नका सर.
असं कसं? अगं माझ्या जबाबदारीवर मी तुला इथं आणली आहे. कमल, तुझ्यासाठी मी जीव देईन, पण तुला मुळीच त्रास होऊ देणार नाही. कमल, तू असं करतेस का? तू तू जरा इथं पड बघू, इथं पड बघू जरा. हा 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 हा. कमल, कमल, तू मला खूप आवडतेस. तुझं बोलणं, तुझं वागणं, तुझ्या कामाचा उरक. कमल, तुला प्रमोशन नक्की लवकर मिळेल. 500 रुपये पगार वाढ, शिवाय शिवाय आजच्या कामाचे 200 रुपये. फक्त आपण एकमेकांना एन्जॉय करायचं.
स्वतःला सांभाळा सर.
ही नोकरी टिकवण्यासाठी.
खड्ड्यात घाला तुमची नोकरी आणि तुमचं प्रमोशन. तुम्ही मला समजता कोण?
कमाल,
200 रुपयासाठी स्वतःला विकून घेणारी, भ्रष्ट करून घेणारी मुलगी. तुमच्या इतर सेक्रेटरीज तशा असतील पण मी त्यातली नाही. प्लीज सर, मला जाऊ द्या.
कमाल, कमाल, कमाल,
दारू प्लीज, दारू. शेखर साहेब, शेखर साहेब, मी तुम्हाला बहिणीसारखी, प्लीज मला वाचवा. शेखर साहेब, प्लीज मला वाचवा.
अरे कमाल,
सर, सर, मी तुमच्यावर विश्वास ठेवून इकडे आले, त्या विश्वासाला तडा जाऊ देऊ नका सर. समजा मी शिलेभ्रष्ट झाले तर मी माझ्या जीवाचं बरं वाईट करून घेईन, मी जीव देईन.
कमाल.
पण माझ्या 4 लहान बहिणी आहेत, या बदनामीमुळे त्यांची लग्न व्हायची नाही. आधीच त्यांच्या काळजीने माझे आई वडील खचून गेले, त्यात आणखीन तुम्ही भर घालू नका. प्लीज सर, प्लीज सर, माझ्यावर दया करा. मला सोडून द्या सर, मला सोडून द्या, मला जाऊ द्या सर, मला जाऊ.
अरविंद, तिला घेऊन ताबडतोब खाली ये. मी टॅक्सी मागवतो, तिला घरी सोडून ये.
अरे पण
प्लीज अरविंद, तुला माझी दोस्ती हवी असेल तर ऐक, तिला घरी सोडून ये, नाहीतर मी तिला घरी सोडीन. मी खाली वाट बघतोय, लवकर ये.